नमस्कार मी दीपाली आपण पाहत आहात आपले आवडते इंडियन टीव्ही न्यूज तर आजच्या बुलेटिन मध्ये आपले स्वागत चला तर पाहूया आजच्या विशेष घडामोडी आफ्रिकन इस्माला करोडाच्या एमडी ड्रग्ज सह डोंबिरीत अटक खोणी पलावा सोसायटीतून एमडी ड्रग्ज ताब्यात घेतल्याचे प्रकरण ताजे असतानाच पुन्हा एकदा डोंबुरीतील निर्जेथून मोठ्या प्रमाणावर एमडी ड्रग्ज पोलिसांच्या हाती लागले आहे सार्वजनिक रोडवर छापा टाकून एक पॉइंट एक्कावन्न किलो वर मेफेड्रॉन ताब्यात घेतले असून त्याची किंमत दोन कोटींपेक्षा जास्त आहे या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी इसा बकायोका या परदेशी इस्माला ताब्यात घेत पुढील तपास सुरू केला आहे गुंगीकारक औषधे दे द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ नुसार आरोपीला अटक करण्यात आली असून सदरचा आरोपी हा आफ्रिका खंडातील आयव्हरी कोस्ट देशातील असल्याचे समोर आले आहे दिनांक सत्तावीस जून रोजी मानपाडा पोलीस ठाणे हद्दीत सव्वा दोन कोटी रुपयांचे मेफेड्रॉन पकडण्यात आले आहे त्या अनुषंगाने नवी मुंबई परिसरात आरोपींचा शोध घेत असताना या परदेशी इस्माची माहिती मिळाल्याने पोलिसांना यशस्वी कारवाई करता आली मानपाडा पोलिस स्टेशनच्या अंतर्गत आपली सिनियर पे आणि त्यांच्या सर्व टीमने अतिशय चांगली अशी कामगिरी केलेली आहे मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा आपण दोन कोटीपेक्षा जास्त किमतीचं एम डी uh, या भागातून आपण जप्त केलं होतं पलावा एरियामधून त्याच्यामध्ये आपण चार जणांना अटक केलेली होती त्यातला मेन आरोपी जो आहे त्याला आपण हैदराबाद एअरपोर्ट इथून बाहेर uh, देशात जात असताना त्याला अटक केलेली होती त्याच्यामध्ये सुद्धा आता त्या आरोपीकडून चोरी केलेली गाडी बँगलोरवरून ती आपण जप्त केलेली आहे आणि त्याच्या त्याच्याकडून सुद्धा आपण परत एम डी त्या गुन्ह्यामध्ये आपण जप्त केलेला आहे आणि दुसरी मोठी जी कारवाई केलेली आहे काल रात्री पुल स्टेशनची सिनियर पी आय नंतर पी आय गुंड पी आय चोपडे ए पी एस सागर चव्हाण ए पी आय कुंभार आणि सर्व आमचे डीपीचे पथक यांना त्या प्रकारे माहिती मिळाली की परदेशी नागरिक निळजे भागामध्ये एम डी विकण्याकरता येत आहे आणि सापळा रचला असता आपल्याला त्या ठिकाणी तो परदेशी नागरिक आणि त्याच्याकडे दोन कोटीपेक्षा जास्त त्यामध्ये टोटल पंधराशे पेक्षा जास्त एम डी त्याच्याकडून आपण हस्तगत केलेला आहे त्याची किंमत आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये दोन कोटीपेक्षाही जास्त आहे आणि त्याचं नाव जे आहे तो आहे ईसा बकायोका वैभव त्याच जे मूळ त्याचा रहिवास आहे तो आयवरी कोस्ट या आफ्रिकन कंट्रीमध्ये तो राहतो यापूर्वी तो नवी मुंबईमध्ये आता असं आतापर्यंत निष्पन्न झालेला आहे आणि तो निळज भागामध्ये सदरचा माल विक्री करता येणार आहे अशा प्रकारचं माहिती मिळाल्यानंतर आपल्या सर्व टीमने जाऊन त्या ठिकाणी त्या ताब्यात घेऊन त्याच्यावरती कारवाई केलेली आहे आता ही पूर्वीच्या गुन्ह्यामध्ये आपण चार आरोपी आणि आताच्या या गुन्ह्यामध्ये एक आरोपी म्हणजे जो चार कोटीपेक्षा जास्त एम डी या मागच्या एक आठ दिवसामध्ये आपण या पूर्ण मिळजी आणि या बाबत आपण हस्तगत केलेला आहे सदरची कामगिरी जी आहे आमचे मान्य सी सर आशितो डुंबरे सर जॉईंट सी पी सर एडिशन सी पी सर, सर यांच्या सर्वांच्या महाराष्ट्राखाली केलेली आहे आणि याच्यामध्ये जे आमचे कर्मचारी जे आहेत पोलीस हवालदार पाटील पोलीस हवालदार माळी पोलीस हवालदार राठोड पोलीस शिपाई आढे पोलीस शिपाई करुड पोलीस शिपाई झांजूरने आणि पोलीस शिपाई चौथर या सर्व टीमने आणि सिनियर पी आय संदीपान शिंदे यांच्या मार महाराष्ट्र सरकारी खाली ही अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी मानमाला पोलिटिशन केलेली आहे सदरच्यामध्ये अजूनही आपण हा सदरचा माल कोणत्या ठिकाणी आणला होता त्या कोणत्या ठिकाणी मॅन्युफॅक्चर केलेला होता या याबाबतचा तपास सुरू आहे निश्चित त्याच्यामध्ये इतरही आरोपी द्यावे निष्पन्न होऊ शकतात त्याचप्रमाणे हा सगळा सप्लाय जो आहे आपल्याकडे जो आतापर्यंत माल मिळत आहे तो कुठून येतो कशा प्रकारे या ठिकाणी त्याचं डिलिंग केलं जातं याबद्दलचा आमचा तपास सुरू आहे तर या होत्या आजच्या ठळक तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी नाईन थ्री टू झिरो फोर टू झिरो फोर टू झिरो या नंबरवर संपर्क साधू शकता तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद